मित्रांनो आणि मैत्रिणींनो, welcome back to new vlog. आणि
आहा, सुस्वागतम तुमचा आजच्या नवीन व्लॉगला. मराठीमध्ये काय बोलतात?
ते शोधायचं आहे तू आता तू चॅलेंज शोधून काढलायस ना, मग ते पण शोधायचं मला माहिती नाही.
<laughs> तर आजचा आमचा चॅलेंज, सॉरी चॅलेंजला मराठीमध्ये काय बोलतात मला आता आठवत नाही.
स्पर्धा
स्पर्धा नाही, स्पर्धा म्हणजे आपले हे झालं ना रेस. चॅलेंज म्हणजे ठीक आहे,
हां, आजचा चॅलेंज असा आहे का आम्ही फक्त मराठी शब्द वापरणार आहोत, एकही इंग्रजी शब्द आला नाही पाहिजे बोलण्यामध्ये.
एकही इंग्रजी शब्द वापरणार नाही.
जर आला, थांबा ए माझे डोळे,
खाजून घे, खाजून घे.
तर जर आला तर आपण पॉईंट्स करणार आहोत ना, की जास्त बोलेल आणि जे जे जास्तच पॉईंट्स होतील तो जिंकला.
हां, जो कोण जास्त बोलेल हां तो जिंकला.
ठीक आहे, जिंकला मग त्याला शिक्षा काय?
येस,
जो हरेल त्याला, हरेल त्याला, हरेल त्याची शिक्षा काय?
जिंकलेला माणसाला काही शिक्षा भेटेल, हरेल त्याला तो आईस्क्रीम खायला देईल.
500 500
500 500, ठीक आहे, चल 500 500.
500 500, ठीक आहे. हां, आईस्क्रीम तर तो देईल.
हे बघा, हाच पण तो मराठीमध्ये बोल, हिंदीमध्ये बोलला 500 500, 500 रुपये.
आईस्क्रीम आईस्क्रीम हां 500 500, हां 500 500. हां, स्टार्टिंगचा आम्ही बघू. तर आत्ता आपण कुठे चाललो आहोत?
तर आता आम्हाला ॲक्च्युली बाहेर जेवायला जायचं आहे, पण काय खायचं आहे ते अजून ठरवलं नाही आहे. तर स्वप्नीलचं असं म्हणणं आहे की चायनीज खायला जायचं, पण मग चायनीजला काय मराठी अल्टरनेटिव्ह आहे?
हां, चायनीज नाही, मराठीत बोल. मराठी अल्टरनेट आहे ना,
हे काय?
छोटे डोळे माणसांचं जेवण,
<laughs> ठीक आहे, मग आता आम्ही छोट्या डोळ्यांचं, छोटे डोळे असल्या माणसांचं, अरे म्हणजे स्वप्नीलचेच भाऊ बंद
ते खायला जाऊ आपण. ए चल, माझे छोटे डोळे नाही आहेत, मोठे. हे बघ बघ बघ, हे बघ, हां आहेत.
काही ते असे केलं ते मोठे दिसतात.
डोळ्यात काहीतरी गेले, बाईकवरती येत होतो ना I think ते. जाऊ दे, हे इम्पॉर्टंट नाही आहे.
हे महत्वाचं नाही आहे.
चॅनलवरती नवीन, हां हे महत्त्वाचं नाही आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. भेटूया आपण लवकरच. आता आम्ही आमची दुचाकी काढतो, कारण की आमच्याकडे चारचाकी नाही आहे.
जातोय, चारचाकी नाही आहे, म्हणजे आमची चारचाकी येईल.
तुम्ही अशीच आमचे व्हिडिओ बघत राहा, म्हणजे लवकरच लवकरच आमची चारचाकी आहे.
<laughs> चला तर आता आम्ही निघालो आहोत आमच्या
भेटूया पुढे, बाय. माईक कोण लावणार? माईक माईक कोण लावणार?
माईकला मराठीत काय बोलतात?
माईकला अजून चॅलेंज नाही स्टार्ट झाला मित्रांनो.
नाही नाही, हा साडा आहे का?
हां नाही
स्वतःवर आला म्हणजे चॅलेंज चालू होणार झाला.
नाही, आत्तापासून चालू होणार आहे. ए मग तू हरलेलीस हा पॉईंट्स, आधीच सांगतोय.
काही काही पॉइंट्स पण नाही, गुण
चल आतापासून, आता हां गुण स्टार्ट होतील आणि आता सुरुवात होईल.
सुरुवात होईल.
आणि आता त्याच्यानंतर आता हां ह्याच्यानंतर
तर आता आम्ही स्वप्नीलच्या भ्रमणध्वनीवरती नकाशा लावलेला आहे इच्छित स्थळी पोहोचण्याचा.
हां नकाशा लावलेला आहे. हां हे ही सर्च करून आली. हा ही सर्च करून आली आहे. हां मी जरा बाहेर गेलो होतो 5 मिनिटासाठी, 10 मिनिटासाठी, तर ही सर्च करून आली आहे. हां काही ना काहीतरी आपण बघूया. हां
सर्च पण नाही, शोधून आली आहे. बघा स्वप्नील हरलेला आहे.
शोधून आली आहे. असू द्या असू द्या, हा, चालेल. चल, एक पॉईंट तुझा, एक पॉईंट माझा झालाय.
पॉइंट नाही, गुण. शी शी शी, तू आता हरतोय, 500 रुपये हरणार आहेस तू.
गुण, हां एक एक गुण माझा झालेला आहे.
पण तू जागा शोधलीस का आपल्याला कुठे जायचंय ते?
हा, दोन तीन जागा शोधून काय
अच्छा, उतर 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 उतर. आता थोडा लफडा झालेला आमचा काळू सोबत.
हा,
काळू कोण आहे माहित आहे का तुम्हाला? तर काळू आमच्या बिल्डिंगचा आहे ना, सोसायटीमध्ये एक कुत्रा आहे. त्याचं आणि आमच्या स्वॅगचं कधीच जमत नाही.
एकदम जानी दुश्मन.
एकदम जानी दुश्मन, कट्टर एकमेकांचे दुश्मन. समोरासमोर आले ना की चावाचावीच करतात डायरेक्ट, एकमेकांना रक्तबंबाळ करणार असे आहेत ते दोघे जण.
आणि त्याच्यामुळे त्या काळूचा आमच्या घरातल्या सगळ्यांवरती राग आहे.
आणि त्याच्यामुळे सगळ्यांवरती राग आहे. तर आमच्या कोणालाही बघितलं ना की तो त्याचं चालू होतं भुकायचं. म्हणून मग ना मी नाही घाबरत, पण ही रेशमी जरा घाबरते.
तर Swapnil तर नाही घाबरत.
मी आणि पप्पा जरा हे असतो. सायली तर अजून जास्त घाबरते, ती येतच नाही,
सायली आता अजून स्वप्न किंचाळली असती. मी तर आता स्वप्न स्वप्न केलं असतं, ती या फार ओरडली असती.
ती हा तिथे येतच नाही. तर आता जाऊ दे, आपण टॉपिकवरून भटकायला नको. आपण आता सध्या हा हा आपण आपल्या विषयावरून भटकटतोय, मग ते नको व्हायला.
हा, टॉपिक नाही. चला, विषयावरून भरकटतोय.
आपण चाललोय कुठे?
नकाशा मी लावला आहे. ॲक्च्युली त्या हॉटेलचं इंग्रजी नाव आहे hot bowl express. आता मराठीमध्ये मी त्याला बोलणार आहे गरम वाडग्या एक्सप्रेसला मराठीमध्ये काय बोलतात?
अच्छा, हा एक्सप्रेसला जास्त धावणारी ट्रेन,
जास्त धावणारे रेस्टॉरंट, सॉरी हॉटेल नाही, हॉटेल पण नाही.
हॉटेल,
हॉटेलला काय मराठीत बोलतात?
हॉटेल उपहारगृह.
उपहारगृह.
हा, आपण तिकडे चाललेलो आहे. बघूया तिकडे काय स्पेशल आहे. आज तर आपल्याला छोट्या माणसाच्या डोळ्यावाला जेवण खायचं आहे. मी भरपूर दिवस झाले खाल्लं नाही आहे तर हा, कारण ही जी रेशमीची तर भरपूर तारंबळ असते.
<laughs> मी पण नाही आले, खूप दिवस खाल्लंय.
तिला काय ते रेशमी बोलतोय, सारथी झाल्यापासून तिला नाही जमत असं काही खायला. आता मी इंग्लिशमध्येच बोलतो की नॉनव्हेज म्हणा किंवा चायनीज पदार्थ बोला, जे जास्त तिखट असतील तिला जास्त त्रास होतो. मग त्यामुळे आम्ही टाळतो असं काही करणं. लग्न सारथीबाईच्या आधी भरपूर गेलेली आहे, भरपूर फिरले. ही उगाची आहे ना नाटकं करते की आम्ही काही फिरलो नाही, फिरलो नाही.
काही नाही हा, काही नाही, काही नाही, काही नाही,
मी जर व्हिडिओ काढला की आम्ही कुठे कुठे फिरलोय तर लक्षात ठेवा, माझ्याकडे खूप फुटेजेस आहेत दाखवायला की कुठे कुठे फिरलेले आहे, कुठे कुठे जाय.
नाही. ह्या माणसाने मला कुठेच फिरवलं नाही.
गबस ते मला तर वाटतं ना की प्रत्येक मुलीचं तेच आहे, नवऱ्याने कुठेही कितीही फिरवावं तरी ती तेच बोलणार की बाबा मला फिरवलंच नाही, मला फिरवलंच नाही, मला कुठे घेऊनच नाही जात, असं का करता तुम्ही असं.
गप आता, गप, रडू नको.
आणि दुसऱ्यांच्या बायका तरी त्यांना आहो जाहो करतात. ही तर अशी की ही कुठेच नको घेऊन जाऊ मला, हा ओरडत बसते माझ्यावरती.
हळू जरा हळू, आपल्याला सगळीकडे.
हा ऍक्च्युली ओरडते ती माझ्यावरती, फक्त मारायची बाकी आहे, बाकी काय नाही.
तू माझा मार पण खातोस तसं पण.
हा जाऊ दे, आपण पटापट पोचूया त्या जागेवरती आणि मग ब्लॉग कंटिन्यू करूया. बाय.
तुला खाऊ दिलंय की नाही सांग.
वे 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 काय झालं?
गप्पा, मला तर बोलवत नाहीये.
मध्ये का थांबली आहेस तू रेशमी? का थांबली आहे?
बरोबर.
का केली आम्ही? का केली आम्ही? आम्ही ना शिशी केली तर आम्हाला मध्येच थांबावं लागलं. रेशमीने मला दाखवलं नाही नीट मॅप की उजवीकडे जायचं आहे, डावीकडे जायचं आहे, काय करायचं आहे. आणि तेवढ्यात मॅडमने कार्यक्रम करून टाकला. तर मग मी मेडिकल वगैरे शोधला आणि मग सगळं सामान घेऊन आलो.
आणि घरी करून गेलेली.
आता ह्यानंतर हां, हिने घरी केलेली ॲक्च्युली, ही बोलते, पण आता बघू जाऊ द्या, होतं काय करणार. आता आम्ही जातो आमच्या ठिकाणाकडे आणि मग तुम्हाला दाखवतो चायनीज पदार्थ असे छोटे डोळ्यावाल्यांचे.
तू रस्त्याच्या मध्ये थांबू, मला शी साफ करायला लागेल.
बाय. काय करायचं तुला?
खायचंय.
फायनली आपण पोचलेलो आहे मित्रांनो.
थांब, दादाला येऊ दे.
हे गरम वाडग्यातलं सुसाट.
थांब, दादाला
आता मला मराठी ट्रान्सलेशन एवढं कळणार नाही, तर आपण बघूया कसं आहे हे. मी तुम्हाला पदार्थ यांचे दाखवेन.
चल. मला ते हात धुवायचं, मला ते हात धुवायचं, मला ते हात धुवायचं.
हिला आधी हात धुवायचे, मला पण हात धुवायचे आणि हिचं तर जाऊ द्या, नितंब धुवावा लागणार आहे.
चल.
<laughs> बघूया आधी हे करूया मग बोलू.
अरे आतमध्ये चल खाऊ.
गरम वाडग्यातलं सुसाट काय ही ट्रान्सलेशन आहे.
सुसाट. हे माझं ट्रान्सलेशन, भाषांतर आहे.
हां, हे भाषांतर आहे, तर त्याचं काही करू नाही शकत.
हे भाषांतर माझं आहे.
तर आपण हां
त्याचं काय करू शकत नाही. म्हणजे आता एक्सप्रेसला काय दुसरा पर्यायी शब्द आहे असेल तर आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा.
हां तस
कमेंटला पण काय मराठी शब्द आहे?
हां त्याच्यावर आता तू एक बोलली, आता तुझा एक पॉईंट झाला.
अच्छा,
हां, फुलच कर. हां हां
हां, तर जो कुठला कमेंटला मराठी शब्द काय आहे ते आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा.
हां, कमेंट करूनच सांगा. ऑर्डर काय दिली आहेस ते सांग.
ऑर्डर आम्ही दिली आहे एक मंचाव सूप. बापरे, काय बोलायचं आहे?
ए इधर फसा है, ये फसा. बोल बोल बोल.
नाही, मंचाव सूप आणि
2 पॉईंट झाले ना, 2 पॉईंट.
हां ठीक आहे. तुझे तर 3 झाले.
माझी ऑर्डर मी सांगणार मराठीमधून.
मग मी सांगते ना माझी ऑर्डर.
हां, तुझी ऑर्डर सांग मराठीमधून.
त्याच्या पुढे आहे शाकाहारी पनीर मिरची राईस.
ठीक.
आणि स्वप्नीलने ऑर्डर केला आहे.
मी ते माझं मी सांगेल ना.
हां, ते तुझं तू सांग.
हां, माझं आहे ऑर्डर कोंबडी चारपट शेवया
चारपट कसं?
चॉपर ना, चॉपर ना, मग चारपट असणार ते. चिकन चॉपर नूडल्स. आणि या मॅडम तिने सांगितले. बघूया की
मी शाकाहारी खाते कारण मी असं ठरवलं आहे, मी श्रावण फॉलो श्रावण करणार आहे पूर्ण.
यांचा श्रावण आहे.
मांसाहार नाही करणार आहे.
ओके. आणि आम्हाला नाही जमत. गणपतीचे 7 दिवस आपण नाही खात, त्याच्या व्यतिरिक्त आपण सगळे दिवस खातो. गणपतीच्या 7 दिवसामध्ये पण आमच्या गावाला असं आहे, आता तुमच्या गावाला आहे का मला सांगा तसं, की ज्या वेळेला गौरी गौरी येतात ना, गौरीला जो नैवेद्य दाखवला जातो तो आमच्या इकडे मटणाचा दाखवला जातो. तर भरपूर ठिकाणी, आता ही मालवणची आहे, तर यांच्या इकडे नसतं, यांच्या इकडे व्हेजचं असतं, शाकाहारी असतं.
नाही, व्हेज.
आमच्या इकडे मांसाहारी दाखवतात. तुमचं कसं आहे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आता आपल्या जीवनाचे जेव्हा पदार्थ येतील तेव्हा आपण पुढे बोलूया, आहे ना?
आता आमच्या व्यंजने, चायनीज व्यंजने येत आहेत. छोट्या डोळ्यांची माणसं, पण इथे छोट्या डोळ्यांची माणसं नाही आहेत.
चायनीज नाही, हां छोटं. तुझे 3 झालेले आहेत, माझा एकच आहे अजून.
ते काहीही काहीही मगाशी आपण दुचाकीवरून आपण येत होतो तेव्हा तो किती इंग्रजी शब्द बोललेला आहेस.
माझा एक हे ते मग ते तू पण बोललेली होतीस.
मी काय बोललेले?
हा, राईट लेफ्ट किती वेळा बोललीस तू, इकडून लेफ्ट घ्यायचं, चापटीच देईल.
मी डावीकडे बोलले, मी डावीकडे बोलले. तुला पण चापटी देईन, चल.
हां शेंगडी.
तू शेंबडा.
तुझे 2 पॉईंट. हा चल, 3 नव्हते ना, मी 2 केलं आता. तुझे 2
Swapnil, तुझे जास्त गुण आहेत.
कसे काय?
आता तू पॉईंट बोललास.
का बस 2 2 टाय झाले, 2 आणि 2.
ठीक आहे, ठीक आहे.
नॉनसेन्स.
हगरी.
आत्ता आपली ऑर्डर आलेली आहे टाइमपासची, ते आम्ही करतोय. मस्त आहे. हां
5 पॉईंट ऑर्डर आणि टाइमपास. तुम्ही बघू शकता सारथीने आणि स्वप्नीलने जे तळलेले शेवया आल्या होत्या त्या फस्त केलेल्या आहेत.
छान आहे ते. तुम्ही येऊ शकता इकडे. ह्याच्यावरून कळतंय की पुढचा जो येणारा पदार्थ असेल ना तो खूप जास्त चविष्ट असेल.
तो छान असणार आहे.
2 2
माझ्यासोबत राहून माझ्यासोबत नाही, 2 नाही या स्वप्नीलचे 5 पॉईंट झालेले, 4 झाले, 4.
कसे चार?
टाइमपास बोललास तू.
मग ते एका वाक्यामध्ये बोललंय 3 आणि 2.
4. एक नंबरचा चिडका आहे हा, एक नंबर चिडका. त्याचे पहिलं आम्ही त्यांना सांगितलं होतं आमच्या व्यंजनांमधलं, तर पहिलं आलेलं आहे सूप. सूपला मराठी शब्द काय आहे?
ते तू शोधायचं आहे. 3 3 झाले 3 ना.
हा ठीक आहे, 3 3 3 3. ठीक. जर तुम्हाला सूपला असा कुठला शब्द माहिती असेल पर्यायी तर आम्हाला सांगा.
तोपर्यंत आम्ही याची चव घेऊन तुम्हाला सांगतो की हा पदार्थ कसा आहे.
मस्त आहे.
खूप छान आहे, खूप छान आहे.
छान आहे.
मला वाटलं नव्हतं की शाकाहारी पदार्थ एवढा एकदम चविष्ट असेल, पण हे आहे.
शाकाहारी पदार्थ चविष्ट सुद्धा असतात, पण जी माणसं सतत मांसे, मासे, मटण खात असतात त्यांना नाही त्याची चव कळत.
ओके,
तू आधी मम्मी
मॅडमला तिखट लागलंय आणि सूप संपायच्या आधीच आपली ऑर्डर आली आहे. हा आहे, मी मराठी ट्रान्सलेशन बोललेलो आहे, तर हे आहे chicken chopper rice.
5 point translation.
Translation नाही, मी म्हणून बोललो होतो की असं नाही चालत, मी
तू डिशचं नाव मराठीमधून बोलला, इंग्लिशमध्ये बोलला तर ठीक होतं.
असं नाही असतं.
नाही नाही नाही, 5 पॉईंट झाले स्वप्नीलचे.
ही चित्रकॉक आहे, एक नंबर, एक नंबर चित्रकॉक आहे.
नाही नाही नाही, 5 पॉईंट झाले स्वप्नीलचे.
हा चॉपर राईस आहे.
मी भाषांतर बोल, तू सगळं ते बोललं पाहिजे.
हा चल, तुझं सांग,
काय?
तुझं दाखव.
हां, आणि हा आहे मी आदेश केलेलं <laughs> जेवण, पनीर मिरची भात. किती सुंदर आहे बघ.
छान आहे, टेस्ट करून बघूया. राईसचं प्रपोर्शन आणि हे सगळं व्यवस्थित आहे.
कसं आहे? ठीक आहे, Swapnil त्याचं ट्राय केलं.
खूप छान आहे. 4 जैसे का जैसा.
5 हिंदी. <laughs>
5-4.
तर तुम्ही बघू शकता मला घाम फुटलेला आहे.
मला पण ॲक्च्युली <laughs> चॉपर राईस आहे ना, जरा तिखट आहे. उद्या माझ्या नितंबाला आग लागणार आहे,
<laughs>
बेकार. पण चविष्ट आहे. तिखट म्हणजे त्या आपण बोलतो ना चविष्ट तिखट असतं ना, जे जे झुमतं ते आहे.
आणि मी जो हा भात मागवला आहे ना, तो खरं तर एकदम असा 6, अजिबात तिखट नाही आहे, कमी तिखट आहे.
माइल्ड आहे. माझा राईस भात आणि हे शेवया कशी संपणार आहेत, मला तर कलर बघूनच भीती वाटते
<laughs>
की काय हालत होणार आहे माझी. बघूया. बापरे.
एक काम करूया, ह्याच्यात मिक्स कर, जाऊ दे माझा श्रावण त्रास आहे.
ए चल, नाही नाही, काय नाही, पागल आहेस का? श्रावण कुठं मोडते?
वेडी आहे ही. श्रावण मोडायला निघाली नवऱ्यासाठी. एवढी चांगली नाही आहे ही, फक्त दाखवते, तेवढी नाही आहे ती चांगली.
बघितलं बघितलं,
हा, ते चेहऱ्यावरती जाऊ नका. बापरे, सगळं शेंबूड गळतंय. तुला देऊ का शेंबूड राईस?
तूच खा.
हा चल खाऊया, पटापट संपवतो. थंड झाल्यावरती त्यांचा चटका जरा कमी बसतो.
मी तेच म्हणते, मी याला मराठीतून बोलण्याचं आव्हान दिलं आहे. चॅलेंजला मराठी शब्द मला आठवला, आव्हान. हा, मला हे बोलायचं होतं म्हणून मी बोलले,
5 6 5. माझं पण तसंच झालेलं, तू नाही ऐकलेली.
पण तू हे आधी बोललेला नाही.
नाही नाही नाही, रूलचा rules.
Shut up.
5 6 आणि 5.
7 7 rules rules. <laughs> मी बोललेली मला मराठीमध्ये हरवणं अशक्य आहे.
बघूया आपण कोण 500 हरतो आज, बघूया. मी 7, मी 5.
तर आता मी तर नेहमीप्रमाणे पार्सल घेऊन जाणार आहे घरी.
क्योंकि क्वांटिटी बघून,
8 <laughs>
एवढं सगळं बघून, प्रमाण बघून आम्हाला असं वाटत नाही की आम्हाला जाणार.
प्रमाण. हां,
त्यामुळे आम्ही हे एका डब्यामध्ये बंदिस्त करून आमच्या घरी घेऊन जाणार.
घरी रवाना करत आहोत आमच्यासोबत. ह्याच्यावर मला एक किस्सा आठवला.
<laughs>
आम्ही आमच्या मधुचंद्रासाठी गेलो होतो मनालीला.
मनालीला.
तर तेव्हा तिकडे एका उपहारगृहामध्ये, हां
तिकडे तिकडे कसं असतं माहिती आहे का, की सगळे पंजाबी हॉटेल्स असतात. आम्ही त्यांना विचारलं का आता मी हे थोडा वेळ जरा बाजूला ठेवतो, चॅलेंज बाजूला राहतो, की आम्ही त्याला विचारलं की चिकन अंडी आहे का, तो मला आहे.
हां हां आता थोडा चॅलेंज बाजूला राहू दे.
मी बोललो ठीक आहे. तर आपल्या इकडची चिकन अंडी, आता मी दोन माणसं आहेत, त्याप्रमाणे मी त्याला सांगितलं की फुल घेऊन ये, कारण आम्ही भुकेले होतो, भूक लागलेली.
<laughs>
तर त्याला सांगितलं आम्ही की एक चिकन फुल अंडी घेऊन ये. तो बोलला की आपसे नहीं जाएगा. बोललो ठीक आहे, हाफ घेऊन ये. तो बोलता हाफ भी नहीं जाएगा. बोललो हे असं कसं की हाफ पण नाही जाणार. तो बोलतो की हमारे यहाँ पे क्वांटिटी इतना ही आता है, ज़्यादा आता है. मैं बोला अभी उसमें कुछ नहीं कर सकते, तो हाफ से तो कम देगा नहीं, पाव देगा क्या, तो हाफ लेके आ. तो हाफ घेऊन आला. अक्षरशः त्या लोकांनी काय केलं होतं माहिती आहे की जी 2 किलोची कोंबडी असते ना, 2-2.5 किलोची कोंबडी, ती कट केलेली आणि हाफ तिचा जो प्रपोर्शन असतो 1.5 किलो चिकन आणि त्याची हंडी एवढी भरून ती आमच्यासमोर ठेवली.
हा,
ती अर्धी पण नाही.
बापरे.
म्हणजे मी त्याला बोलत होतो की हम लोग को पाव लेके आ, ती पाव पण नसती गेली आम्हाला. 4-5 रोटी आहेत, ते पण त्यांचा रोटी घेतली होती, तो रोटा रोटा होता, रोटा पराठा एवढा मोठा.
आणि त्यांचा पराठा आम्ही खाल्लेला, एवढा पराठा.
आम्ही हे काय ऑर्डर केलेले, 3 पराठे ऑर्डर केलेले, आलू पराठा, आचारी पराठा आणि एक पनीरचा पराठा.
3 पराठे ऑर्डर, पनीरचा काहीतरी केलेला
आम्ही आलू पराठा आणि आचारी पराठामध्ये डोस,
डोस, पनीर पराठा ड्रायव्हरला.
हा पनीर पराठा ड्रायव्हरला बोललो बाबा तू खा. तर मित्रांनो, आतापर्यंतचे मार्क 8 आणि 9 असे झालेले आहेत, कारण तीन शब्द मी बोललो इंग्रजी आणि 2 शब्द ही बोलली होती, तर ते रेकॉर्ड नाही करता आलं कारण साथीला जरा तिखट लागलं, त्याच्यामुळे ती हळूहळू झाली.
हां,
आता आम्ही निघालो आहे. शीतपेय मला पियायचं होतं पण ते पिता नाही आलं, तर आता आम्ही बर्फमलाई खायला जातोय, नैसर्गिक बर्फमलाई. तर तुम्ही ओळखा ते काय असेल तोपर्यंत आम्ही हां ही शोधलेला शब्द आहे.
मी शोधलेला शब्द आहे हा,
तर आता मी पटापट त्या जागेवरती पोचतो. पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही जरा थांबून रेनकोट घातले, कारण आमच्याकडे दुचाकी आहे, आमच्याकडे चारचाकी येईल तेव्हा आम्ही करू मोठा व्लॉग.
पण ह्यात पण फन मजा आहे.
आता हां, ह्याच्यामध्ये पण मजा आहे, असं काय नाही की दुचाकी आहे तर तुम्हाला मजा नाही येत. ह्याच्यामध्ये उलट चारचाकीपेक्षा जास्त मजा आहे, कारण की मस्त एकदम हवा लागते तुम्हाला, छान गाडी चालवण्याचा फील येतो थोडा. बरं झालं ऐकलं नाही ना, बरं झालं ऐकलं.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
चला बाय बाय.
आपण गाणं बोलूया. हा,
आलीस का तू? पोचलीस?
पोचली पोचली.
फायनली आम्ही पोचलोय आता आमच्या नैसर्गिक बर्फमलाईच्या दुकानामध्ये.
गाणं
तर आता कुठला प्रकार खायचा आहे तुम्हाला मॅडम?
मला खायचा आहे जो तू ठरवशील तो.
अच्छा, मी ठरवेन तो, म्हणजे असं मला शब्दामध्ये पकडते नाही. कुठला खाऊया आपण? साधा सोपाच खाऊया, आंबा,
आंबा नाही, मराठा आपण भाजलेला बदाम खाऊया.
भाजलेला बदाम. चालेल चालेल, भाजलेला बदाम मी घेऊन येतो, बघूया.
हा हा, बस येतोय येतोय येतोय.
काय करत होती? कसा आवाज येते सारथी?
सारथी कसा आवाज येतोय?
कसा आवाज येते ते बोलो, डॅडाला बोलो. हा बघा, हा आमचा आहे भाजलेला बदाम.
हा हा हा, तू बस इथे बस, तुला बसायला जागा केली ते.
बसायला जागा केली तो बाबाला. Thank you जानू, thank you. चल टेस्ट कर,
त्याला भाजलेला बदाम आणलाय.
चव घेऊन पहा.
पहिली चव सारथीला. हा घे घे, खा खा ना, आईस्क्रीम हवंय ना पहिले तुला.
छान आहे.
कसं आहे?
तिने कसं खाल्लं ते दाखवते मला. खा आईस्क्रीम खा.
शाबास, किती छान खातेस तू साथी. कोणी शिकवलं तुला? मम्माने है ना?
काही
तूच शिकवलंयस, अजून कोण शिकवणार? कसं आहे ते तरी सांग.
खूप सुंदर आहे.
अच्छा. लवकर खा, उद्या सकाळी पनवेलला निघायचं आपल्याला.
मला असं वाटतं <laughs>
ती बघ लवकर खा बोलला. हा सारथी, असं कोण खातं रे बाळा? खूप छान आहे. संपवतो पटापट, लवकर संपव रे.
एकदम हे आहे, पण एकदम असं थंडगार आहे असं वाटतंय ना.
तो गरम आहे का? हा
<laughs>
छान आहे.
तुला स्वतःच्या हाताने खायचंय.
खा खा. हे नैसर्गिक बर्फमलाईचं जे दुकान आहे ना, ते आम्हाला खूप आवडतं आधीपासून. आम्ही लग्नाच्या आधीपासून इकडे येतो. तुम्ही पण तसेच आहात का? आम्हाला सांगा प्लीज, रिक्वेस्ट.
<laughs>
झालं का? तिचं लक्ष नाही तर पटकन पिऊन टाकणं एवढंसच बाकी आहे. बघ पूर्ण वितळवलं तिने.
तिच्या रिॲक्शन पण आहेच. झाला. काय रडवतो तिला ना, मला कळत नाही.
रडी खा तरी, काय करायचं तुला? जा फुट कर परत.
<laughs>
पकड पकड, तुझ्या हातात पकड, हातात घे.
एक काम करूया आपण, असं घरी घेऊन जाऊया.
हा खात बस.
खात बस.
हा
चल. मुद्दाम पाण्यातून चाल.
चल बघ ना.
बघ बघ
ए पागल, ए पागल, संपला त्याच्यातला आईस्क्रीम, टाकून दे आता. हा रस्त्यावर नको टाकूच, नाही तर फटके देईन. कुठे पण टाकलं डस्टबिनमध्ये टाकायचा. अरे पावसाचं पाणी पडतंय त्याच्यामध्ये, येडी. चला आता आमचं शीतपेय बर्फातली मलाई खाऊन झालेली आहे. शीतपेय नाही पियालो, बर्फातली मलाई खाऊन झालेली आहे. आता आम्ही निघालो आहे घरी. पप्पांचा फोन आला होता, त्यांनासुद्धा हवा आहे फालुदा. तर आता बघूया कुठे आपल्याला फालुदा मिळतोय, मग तो घेऊ आणि त्यानंतर मग घरी जाऊ.
बाबू, असं आपण उद्या घरी पोचू.
येणार का मॅडम? येणार?
येत आहेत, येत आहेत मॅडम. आपण पोचूया पटापट घरी आणि मग बोलू, बघूया की कोणाचे किती पॉईंट झालेले आहेत. कॅल्क्युलेशन करावं लागेल, व्हिडिओ बघावे लागतील आणि नंतर मग कळेल. आता सगळं असं जंबल्डअप झालं आहे. हा पॉईंट मी नाही काउंट करणार आहे, बघूया. चलो बाय. तर मित्रांनो, आता
वेळ आली आहे निकालाची.
निकालाची. शेवटी आम्ही घरी आलेलो आहोत.
हो.
फालुदा नंतर काय ते बोलली होती ही, चांगलंच बोललेली रे.
काय काय कशाबद्दल?
हे, मी बोलणार नाही आहे.
<laughs> नैसर्गिक बर्फमलई.
नैसर्गिक बर्फमलई खाऊन झालेली आहे. छोट्या डोळ्यावाल्या माणसांचं जेवणसुद्धा खाऊन झालेलं आहे. तुम्हाला टेस्टिंगसुद्धा दाखवली. फाईन. शेवटी नाही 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 झाले, नाही झाले, मी बोललोच नाही, मी बोललोच नाही.
10, 11, 11, 11, 11, 11.
शेवटी आता हा
शेवटी आता हे चित्रीकरण आम्ही थांबवतोय, कारण निकाल तुमच्या समोर आहे.
थांबवतोय.
मी जिंकलेली आहे.
समोर आहे, ही जिंकलेली आहे. 10-9 असं असे गुण आहेत.
काहीही 9 10
हां, 9-10 काय?
10 9 बोललास मला, 10 बोललास, तुला 9 बोललास. हां हां.
अच्छा, मग तुझे 9 माझे 10. मग मी जिंकलेलो आहे मित्रांनो.
ए नाही,
या पद्धतीने मी जिंकलेलो आहे. मी हा व्हिडिओ इकडे एंड करतो आहे.
काहीही काहीही, हा मला 500 रुपये देणार आहे. नाही नाही नाही, किती चिटर आहे तू, हड कुत्रा.
नाही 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 नाही. अशा रीतीने
नाही, उद्या Swapnil 500 रुपये मला देणार आहे.
हा व्लॉग मी इकडेच एंड करतोय. तुम्हाला हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
बघा, संपवलाय, संपवतो आहे. अजून पण चॅलेंज संपला नाहीये.
मी हरून सुद्धा कसं जिंकलो आहे हे तुम्हाला कसं वाटलं हे नक्की आम्हाला सांगा.
आणि नाही नाही, तुम्हाला पण माहिती आहे मी जिंकलेली आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. आपण भेटू उद्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
काय? <laughs>